Guys बघा इथं काय बनवले अतुलनं. सकाळपासून ब्लॉग स्टार्ट केला नाही मी, आत्ता ब्लॉग स्टार्ट केला आहे. मला पण वेळ नसल्यामुळं मी बाहेर होतो सोनेगावला.
तो आणि गावला होता.
गाईज बघा हे काय बनवले,
तो काय ओळख आहे?
पेरी पेरी मसाल्याचा. हे काय मखाने, मखानेचं बनवले बघा.
मखाने.
मखाने म्हणजे काय आहे?
मखाने म्हणजे
कमळचे बी असतात ना, ते भाजून जसं आपण पॉपकॉर्न बनवते तसं हे बनवलेलं असतं.
हा, तसंही बनवलेला.
कमळच्या बीज आणि हे पेरी पेरी मसाल्याचं केलं आहे. कशी टेस्ट आहे?
तुम्ही चल देऊ नको.
चांगली झाली.
एक नंबर झाले की. तूप पण टाकले, तुपात भाजायला लागते
हो ना, लय हम्म हम्म.
क्रिस्पी होत नाही रे ना, मऊ असते ते. पुढ्यातलं खाऊन बघ.
अतुलनं तुपात भाजले ह्याला.
मग स्वाद किती येतो?
एवढा स्वाद भारी, कुरुम कुरुम टेस्टी.
क्रिस्पी आणि क्रंची आणि एकदम सोपी पद्धत आहे.
हम्म.
घरात बनवायला भारी की. तरी मला त्याने सांगत नव्हता काय बनवा इथे घेतले की.
तुम्ही पण ट्राय करा.
ए भीती वाटायला मला, हो भीती वाटायला, भूत गाला, भूत आले, भूत आहे, भूत. बघा विहान कसा भीती घालते. आले घेऊन जा मोंतीला, घेऊन जा, घेऊन जा,
काय? अरे
घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा.
अरे अरे, कशाला सांगितलंय त्याला?
आता बघा कसं घेऊन जाते तिला. इथं असली ना ती किचनमध्ये, तिला नेऊन बसवते आणि बस की म्हणते सोफ्यावर. होय वाढत रोज रोज असं करते, कितीही काम असू दे त्या कामात घेऊन जाते तिला. कशी हे असं कामातनं घेऊन जाऊन तिला बसवते. रोजची बोंब आहे तिची, रोजची. ती चालली की तिला घेऊन येते तिकडं. चला आता चपाती
हे काय आहे? हा.
चपाती. हा चला मग तुम्ही चला करू द्या मुन्नीला बाय कर.
ताता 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 ताता.
नाही बघा इथं सुराय यांच्या दोघींचं स्टडी. वा सुराय झाडं न्यायची तिकडे तयारी हळूहळू शेतामध्ये.
हे कोरफडची रोपं लावायचं चाललंय.
कोरफडची रोपं आलती त्यात, हे सेपरेट केले आता
हा
अच्छा
हा,
एवढे.
आणि हे बघा काय केले, हे जे रोप आहेत हे आम्हाला तिकडे न्यायचे आहेत, पण ॲक्च्युअलमध्ये भ्यायला लागला अतुल की हे फळ आलेलं झाड वाळायला नको, त्यामुळं मग हे
ते द्यायचे. हा,
होयच की, 30 रुपयाला, 30-40 रुपयाला रोप मिळते मग
कसं ना,
50 रुपयाला मिळतंय.
नर्सरीमध्ये.
होय.
पण हे इथं वाढणारच रे, त्यापेक्षा न्यायलाच पाहिजे.
इथं घरापाशी चालते, काय अडचण नाही.
तर आम्ही भीती भ्यायला लागलो कसं काढायचं. तर आता मी बघतो, एकदा बघितलं ना मी कसं काढतात, तर बघूया काढ. गाईज हे रोप काढायचं होतं, पण ॲक्च्युअलमध्ये आम्हाला रोप कसं काढायचं माहीत नाही, त्यामुळं आम्ही काढत नाही. आणि आता तुम्हाला काढता येते का ना केळ्याचं झाड, नक्की कमेंटमध्ये सांगा.
हा, कमेंटमध्ये सांगा मला.
आम्हाला तरी येत नाही, भीती वाटायला लागली.
हा
आणि हे बघा काय करायला मम्मी, डब्यात ठेवायला लागल्या फ्रीजमध्ये.
हा हा हा. हे गर काढून हे असं हे गर खात्यात पण ह्याचं सरबत बनतो काय.
होय
हा,
तर लय रिस्क घ्यायला नको, उगाच तुटलं बिटलं नारळ झाड अवघड, नारळ म्हणतो, उगाच तुटलं बिटलं केळ्याचं झाड तर अवघड व्हायची.
केळी केळी.
एवढं मोठं कोंब आलं आहे, आता कशी केळ्या आहेत बघूया, अजून ती पण माहीत नाही आम्हाला, देशी केळ्या आहेत का ती मोठे असतात ती केळ्या आहेत, म्हणून म्हटलं राहू दे.
हा
झाड काय होण्यापेक्षा हानी झाडाला सोडलेलं बरं, शेतात बघून नंतर आणून लावू नवीन रोप.
हा. ह्याचं पिल्लू नंतर नेता येते. हे फळ गेलं का नाही मग काढता येते.
हां, ह्याचं फळ गेले की मग काढता येते, फळ गेले की हां, फळ असलेलं काढायचं नसते बहुतेक.
हा, मग काढता येते. हा,
तसं बघूया, तुम्हाला माहिती असले तुम्ही पण सांगा, फळ असलेलं काढायचं असते रोप किंवा रोप कसं काढायचं ते आम्हाला माहीत नाही, ते पण तुम्ही सांगा.
सांगा. हा हा हा.
सो मग तीन आहेत रोप, त्या तिन्ही काढणार तर तिन्ही राहू दे म्हटले. बघा माती गेल्या पूर्ण नाकामध्ये माझ्या, आत्ता मातीत हात घातल्यामुळं.
नाही, आता हे केळी फळ खाल्ल्यावरच काढू आपण.
सो बघूया आता काय काय होते, तिकडंच नवीनच आणू आपण रोप, आहे की नाही. ते नारळ तुला माहिती आहे केळ कसं काढायचं कसं?
有人，
हे बघ, ही केळ खायचा विचार करायला हाताने काढून. झाड कसं काढायचं म्हणाले, झाड
कुऱ्हाड.
हा टिपऱ्या खेळल्यावानी.
有人。
उद्या संडे आणि उद्या संडेचं, उद्या सॅटर्डे, अरे मी संडे वाटलं मला.
उद्या सॅटर्डे, फ्रायडे उद्या. आज फ्रायडे.
अच्छा, सो उद्या हे आहे, काय आहे उद्या आपल्या शेतावर उद्या बेड कॉन्क्रीट आहे, म्हणजे कुठलं कशाचं
शनिवार. फार्म हाऊस.
पायाचं फाउंडेशनचं, सॉरी हां फाउंडेशनचं बेड कॉन्क्रीट आहे.
फार्म हाऊस म्हणते.
मला हे फार्म हाऊस म्हणतात. आणि आज सळीचं काम झालं, म्हणजे तुम्हाला सांगितलं अपडेट आजची. पप्पाच गेलते, आज कोणच गेलो नव्हतं आम्ही. बघा काय होते, आपण नाही करत नाही ते, तसं नसतं वाटतंय, ए नाही करत.
काय माहिती. बसायला लागले तिथं वर बसून पाय मोठे.
सो ये दंगा वगैरे करतोय विहान. तर आता मी जेवणार आहे, जेवायला वाढायला अनन्या. विहानचा सियाचा नसा दंगा सुरू आहे, काय बोलताच येत नाही, त्या सांगतो आता हे एवढं वा. अनन्याने जेवण पण आणले. सो आता आम्ही मी मम्मी आणि अतुल जेवायला बसणार आहे. पप्पा अनन्या जेवले आणि दीदी आणि सिया आता सगळे बसणार त्यांनी बाकीचे जेवायला. तर शेतात उद्या आहे बेड कॉन्क्रीट आणि सळ्या वगैरे सगळं आज बांधून झाले वाटतं, आता उद्या वाचणार आहे. आता बघूया उद्या कोण कोण जाते. जर मी गेलो तर तुम्हाला तिकडचं अपडेट देणं सगळं दाखवेनच काय काय सुरू आहे. जरी माझ्या शूटमुळे जर नाही गेलो तर काही आत्ताच जेवण झालं माझं. शेतातलं प्लॅनिंग संडेला असणार आहे. मी उद्या मगाशी समजलं की उद्या संडे, पण ॲक्च्युअलमध्ये उद्या सॅटर्डे. संडेला आम्ही जाणारच आहे गण्या वगैरे सगळ्यांना घेऊन, कारण की परत झाडं लावायचे आहेत, कारण की JCBनं आता खड्डा वगैरे करून ठेवल्यात. बघूया तिकडचं प्लॅनिंग कसं कसं होतं, तो पण आपलं शूटचं काम करायचं आहे. चला गाईज, आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night.